आपण या वर्गात बसलेलो आहोत, तर हा वर्ग बांधण्यासाठी वेगवेगळ्या साधन सामग्रीची आवश्यकता लागली असेल. सांगा बरं मला, वर्ग बांधताना कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असते? सांग बाळा.
विटा.
विटा, अगदी बरोबर. अजून?
माती.
माती, व्हेरी गुड, छान.
सिमेंट.
सिमेंट.
वाळू.
वाळू, व्हेरी गुड. अजून? येस.
स्टील.
स्टील, अगदी बरोबर. म्हणजे आपल्याला एक रूम बांधण्यासाठी सुद्धा वाळू, विटा, सिमेंट, लाकूड या सगळ्या साधन सामुग्रीची आवश्यकता असते. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा जीवन जगतो तेव्हा आपल्या जीवन जगत असताना या मूलभूत गरजांची पूर्तता आपल्याला या निसर्गामधूनच करावी लागत असते. मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या? ज्याने उत्तर दिलं नाही त्याने उत्तर द्यायचंय. हा, सांग बा तू बैरम.
अन्न, वस्त्र, निवारा.
व्हेरी गुड, छान. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. या गरजा भागवण्यासाठी माणूस काय करतो? निसर्गाच्या माध्यमातून त्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक साधन संपत्ती या घटकातून वनांचे प्रकार याविषयी अभ्यास करणार आहोत. आता आपण निसर्गामध्ये बघितल्यानंतर, जंगलामध्ये बघितल्यानंतर जंगलामधून आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळतात ज्या आपल्या जीवनावश्यक आहेत? सांगा बरं मला. वनामधून कोणकोणत्या आपल्याला जीवनावश्यक वस्तू मिळतात? सांग बा.
लाकूड, फळ.
व्हेरी गुड, खूप छान. अजून?
औषधी वनस्पती.
औषधी वनस्पती. अजून? अजून कुणाला येतं सांगा, करा प्रयत्न. खूप काही साऱ्या वस्तू मिळतात की ज्या वस्तूच्या माध्यमातून आपलं जीवन अत्यंत जगणं सुखकर होऊन जातं. सांगा बरं मला, सांगा. Oxygen, very good. अजून? वेगवेगळ्या प्रकारचे वायू आपल्याला मिळतात, डिंक मिळतं, औषधी वनस्पती मिळतात. अगदी बरोबर उत्तर दिले. मग आता निसर्गामधून आपल्याला कोणकोणते वायू मिळतात सांगा. जंगलांच्या माध्यमातून कोणकोणते वायू मिळतात आपल्याला सांगा.
ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड.
ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड. ऑक्सिजन नसला तर आपण जीवन जगू शकत नाही, म्हणून ऑक्सिजनलाच प्राणवायू म्हटलेला आहे. मग ऑक्सिजनला प्राणवायू का म्हणतात?
काय म्हणतात प्राणवायू?
कारण त्याच्या सहाय्याने आपण जीवन
सजीव त्याच्याशिवाय जगूच शकत नाही, म्हणून त्याला प्राणवायू असं म्हटलेलं आहे. मग आता वन वाढवण्यासाठी आपण कोणकोणते उपक्रम राबवले पाहिजे? वनांची संख्या वाढली पाहिजे म्हणजे प्राणवायू चांगला होईल. हा सांगा.
झाडे लावले पाहिजे.
व्हेरी गुड, झाडे लावले पाहिजे. अजून फक्त लावलेच पाहिजे का? मग काय केलं पाहिजे?
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावायचे आणि जगवायचे.
झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम राबवली गेली पाहिजे. प्रत्येक शाळेच्या माध्यमातून वृक्षदिंडी काढली पाहिजे, जेणेकरून सामाजिक जीवनामध्ये जनजागृती निर्माण होईल. जर वृक्षतोड केली तर त्याचे दुष्परिणाम काय होतात सांगा बरं मला. वृक्षतोडीचे दुष्परिणाम कोणते?
प्रदूषण वाढते.
अगदी बरोबर, प्रदूषण वाढतं. अजून सांगा सर.
भूस्खलन होते.
भूस्खलन होतं, अगदी बरोबर. अजून?
पावसाचे प्रमाण कमी होते.
पावसाचे प्रमाण कमी जास्त होते. अजून पावसाची अनिश्चितता होते. आता बघितलं ना आपण अलीकडच्या काळामध्ये, आता थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस जाणवला, पाऊस व्हायला लागला. म्हणजे एकंदरीत काय झालं, पृथ्वीच्या सभोवतालचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये असमतोल निर्माण झाला. मग आता वनांची संख्या वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तुमचा उपक्रम सांगा बरं मला. उपक्रम सुचवा, सांगा.
जिथं मोकळी जागा असेल तिथं आपण जास्तीत प्रकारे झाडे लावले पाहिजे.
अगदी बरोबर. अजून? प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वाढदिवसाच्या दिवशी जर आपण प्रत्येकाने एक झाड लावलं तर किती सुजलाम सुफलाम धरती होईल. म्हणून जाता जाता एकच सांगू इच्छितो, हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. जेवढी जनसंख्या वाढते आहे तेवढ्या प्रमाणात जर आपण वृक्ष लागवड जर केली तर ही संपूर्ण जी धरा आहे, धरती आहे, ती सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.